एक एक मुद्दा घेऊन बोलायचं होतं, पण आता ठळक ठळकच <laughs> बोलूयात. चांदईचं नाव घेतलंय, माझ्या गावाचं जालन्याचं नाव घेतलंय. खरं तर माझी माय मला म्हणायची की बाळा, कलेचा हात धरून चालायला पाहिजे, कला तुला चार माणसात नेऊन बसवल. मला तेव्हा कळायचंच नाही की हे चार माणसात नेऊन बसवणं नेमकं काय असतंय. मी आईला प्रतिप्रश्न विचारला तर नाही, पण मी कलेसोबतच माझ्या बापाचं म्हणजे आपल्या सगळ्या बापांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बोट धरून चाललो आणि आज खऱ्या अर्थानं चार माणसात येऊन बसलो. आज मला त्याचं उत्तर मिळालंय. मित्र हो, मी चांदईचा आहे. चांदई ठोंबरी जालन्याच्या जवळ एक छोटंसं गाव आहे, तिथला आहे. आणि माझ्या कलेचं जे काही भरणपोषण झालेलं आहे सुधारक सर, तर ते माझ्या अंगणात झालेलं आहे. माझ्या अंगणामध्ये सकाळीच पांगुळ यायचा, कुर्र अशी ती गुडगुडी छोटी वाजवत यायचा, पिंगळा म्हणतात त्याला, पिंगळा यायचा. त्याच्यानंतर मसनजोगी यायचा, त्याच्यानंतर एक अल्ला खरे म्हणत एक फकीर बाबा यायचा, मग एक खंडोबाचं आपला भंडारा लावणारा एक वाघ्या यायचा. आणि दिवसभर हे लोककलावंत माझ्या अंगणात येत राहायचे आणि त्यांच्याकडनं खऱ्या अर्थानं माझ्या कलेचं भरणपोषण झालं. पण पण सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट कधी घडायची तुम्हाला माहिती का? अंगणामध्ये माझ्या उंट यायची, दोन महिन्यातनं, चार महिन्यातनं, सहा महिन्यातनं असे एकदा उंट यायचेच यायचे. आणि त्या उंटावरनं मस्तपैकी एक ढोलकी खाली यायची, एक हार्मोनियम खाली यायची, आणि मग त्या उंटावरनं असे लांब लांब केसांवाले एकदम रॉकस्टार टाईप लोक खाली उतरायचे, ज्यांच्या गळ्यामध्ये मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लॉकेट असायचं. ते रायरन जमातीचे लोक. आणि हेच खरे लोक आहे रायरन जमातीचे, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या गाण्यातून गावागावातल्या लोकांपर्यंत, आपल्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यांच्याकडनंच काहीतरी माझ्यामध्ये झिरपलं. मी जेव्हा कॉलेजला गेलो, गॅदरिंग वगैरे झालं, तेव्हा मी गाणं म्हटलं, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आणि आपल्यासारखे सिद्धार्थ सारखे आणि आपल्या शिर्के भाऊ सारखे असे कार्यकर्ते आले आणि मोठी फुलांची माळा माझ्या गळ्यात टाकली आणि खाली निघून गेले. पण माझ्या गळ्यात फुलाची माळा घातल्यामुळं माहितीने काय झालं, खालून घोषणा यायला लागल्या. पोरांनी तर घोषणा सुरू केल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. पण या घोषणा ऐकताच दुसरीकडून घोषणा यायला लागल्या, जय भवानी जय शिवाजी. नेमकं असं काय घडलं? आणि तेवढ्यात दोन गट पडले, दोन गट पडले, डायरेक्ट भांडाभांडी मारामारी सुरू झाली, प्रिन्सिपलची कॅबिन फोडणं, सगळं सगळं सुरू झालं. मला कळेच ना की हे नेमकं काय झालं. जो मुद्दा सुधारक सरांनी अगदी सुरुवातीच्याच भाषणात मांडला, हे कुठून येतं, कुठून येतं हे सगळं काही? आगेचं प्रकरण कुठून येतं, कुठून कुठून येतं? तो विचार, तो थॉट कुठून येतो नेमका? आता परभणीत जी घटना घडली, ताजी घटना आहे, ती कुठून येते? किंवा बीडमध्ये घडली आहे, माणूस आहे, माणूस मेला, कुठल्या जातीचा धर्माचा डझंट मॅटर, माणूस आहे. बाबासाहेबांनी माणसासाठी काम केलंय, तर ते कुठून येतं? तर इथे चित्रकार बसलेले, तर मला एक लोककथा आठवते या निमित्तानं. लोककथा अशी आहे की एक चित्रकार एक चित्र काढतो एका निरागस मुलाचं, खूप निरागस मुलगा, त्याचं चित्र काढतो तो आणि ते चित्राची जगभरात वाहवा होते. त्या चित्र खूप मोठ्या किमतीत विकल्या जातं, त्याच्या खूप मोठे प्रदर्शनी भरवल्या जातात आणि त्या चित्रकाराचं खूप मोठं नाव होतं, खूप नाव होतं, एवढं नाव होतं की त्याला आयुष्यभर काही करायची गरजच पडत नाही. ते एका चित्रावर त्याचं अख्खं आयुष्य निघतं. पण सरत्या शेवटी शेवटी त्याला असं वाटतं की साला आता आपण आणखी काहीतरी करायला पाहिजे. एका चित्रावर किती दिवस, जाता जाता आणखी काहीतरी करायला पाहिजे. तो तसा विचार करतो आणि विचार करतो का आता काय करायला पाहिजे. तर तो त्याच्या एका जेलर मित्राला फोन करतो आणि मित्राला म्हणतो, जेलर साहेब काही करा पण मला ना एक असा खुंखार माणूस शोधून द्या ज्याने खूप काही रेप केलेले, ज्याने दरोडे घातलेले, ज्याने खूप काहीतरी विचित्र वाईट कामं केलेले, असा माणूस मला द्या जो खूपच खुंखार आहे. त्या माणसाचं एकदा मला चित्र काढायचंय, म्हणजे माझं काम संपलं. जेलर म्हणतात सोपं आहे, माझ्याकडे असे बरेच आहेत पण एक खूपच डेंजर आहे. त्याला आणतात, त्याला बसवतात एका खुर्चीवर, त्या माणसाला समोर बसवतात, खुंखार माणसाला ज्यानं खूप रेप केलेले आहेत, खूप खून केलेले आहेत, खूप काय काय केलेले आहे त्यांना आयुष्यामध्ये, अशा माणसाला बसवतात. हा चित्रकार त्याचं चित्र काढतो, खुंखार चित्र, आणि त्याच्या समोर असा पेपर धरतो, म्हणतो बाबा याच्यावर साईन कर, कारण मला हे प्रदर्शनीमध्ये मांडायचंय, तुझा याला काही विरोध नसावा म्हणून. तो खुंखार माणूस ते चित्र असं पुढे धरतो, बघतो त्याच्याकडं आणि धाय मोकलून रडायला लागतो. चित्रकार म्हणतो काय झालं बाबा, तुला वाटत असेल तर मी हे चित्र प्रदर्शनीमध्ये मांडत नाही, लोकांसमोर नेत नाही, पण काय झालंय तुला? तो शांत होतो, पेन घेतो, त्या चित्राच्या खाली सही मारतो आणि त्याला परत देतो. पुन्हा धाय मोकलून रडायला लागतो. चित्रकार म्हणतो बाबा हे चित्र मी काही करत नाही याचं, हे तुलाच ठेव, पण मला फक्त एवढं सांग की तू का रडतोयस? तो माणूस म्हणतो साहेब तुम्ही ज्या निरागस मुलाचं चित्र काढलं होतं ना, तो मीच आहे हो. कुठून येत आहे सगळं? कोणी बनवलं त्याला तसं? हे आपल्यातूनच येतं, हे बनतं, हे झिरपतं, हे कुजतं आणि मग यातून काहीतरी होतं तयार. तर ते वेळीच रोखलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आहे. त्याच्यासाठी काय आहे तर जिथे बाबासाहेबांनी स्वतःच्या हाताने पिंपळ लावला त्या पिंपळाखाली सगळ्यांनी एकत्र होणे, मग हे होणार नाही. जेव्हा मी स्वतःच्या आयुष्याकडे बघतो, जसं सुरुवात केली की चांदाईतून आलो, माझ्या तिथून आलो, आणि मग या सगळ्या घटनांकडे बघितल्यावर, स्वतःकडे बघितल्यावर मला एक माझे मित्र आहेत संभाजी भगत, त्यांची कविता आठवते. मला वाटतंय सगळे खूप सिरियस झालेले आहेत, तर ही कविता त्यांच्यासाठी जरा मी सगळ्यांसमोर ठेवतो.
जीव एकटा एकटा तिच्या वाटन धावला, तिच्या वाटन धावला, वाट येशीत आडली काटा नाजूक घावला, वाट येशीत आडली काटा नाजूक घावला. तिच्या रुंद भाळावर, तिच्या रुंद भाळावर एक बांधल तोरान, एक बांधल तोरान, कसा आषाढ सरला कस फुटल धरान, कसा आषाढ सरला कस फुटल धरान. तिच्या वाटावर किती झर पाण्याचं आटल, झर पाण्याचं आटल, एका फकीराच्या डोळी तळ पाण्याचं साठल, एका फकीराच्या डोळी तळ पाण्याचं साठल. काय हुंदक हुंदक, काय हुंदक हुंदक, शेतात शेतात पेरल, शेतात शेतात पेरल, ओला पदर डोळ्याला तिला बांधन घेरल, ओला पदर डोळ्याला तिला बांधन घेरल. तिन मोडाव कुपान, तिन पहाव सपान, तिन मोडाव कुपान, तिन पहाव सपान, काय प्रीती मी हसल मोजू कोण त्या मापान, काय प्रीती मी हसल मोजू कोण त्या मापान. तिचं बोलणं उदास, तिचं हसणं उदास, तिचं बोलणं उदास, तिचं हसणं उदास, जसा डंख मारी साप कुण्या आईच्या दुधास, जसा डंख मारी साप कुण्या आईच्या दुधास. असं दळण जिन्याच आपल्या सगळ्यांचं काय, तर असं दळण जिन्याच जात्या जात्यात मावना, जात्या जात्यात मावना, ओडी आल ओवी आडली पाटला तिचा सुरग वसना, ओवी आडली पाटला तिचा सुरग वसना. काही शहरातल्या ओव्या आणि त्या खूप इंटरेस्टिंग आहे. त्या अशा आहेत की अशी शहरातल्या याचीतनं वय पावलाची घाई, अशी शहराच्या यशीतनं वय पावलाची घाई, पाना फुटता फुटता तुटे लेकराची आई, पाना फुटता फुटता तुटे लेकराची आई. तुझा नागरी पारवा, तुझा नागरी पारवा, यंत्र यंत्रातून रडे, यंत्र यंत्रातून रडे, पाखरानी पाखराचे कसे उचलावे मढे, पाखरानी पाखराचे कसे उचलावे मढे.
तुझा संग माझा रंग चौका चौकात सांडला, तुझ्या संग माझा रंग चौका चौकात सांडला, माझ्या घामाचा तमाशा पृथ्वी थिएटरात चालला, माझ्या घामाचा तमाशा पृथ्वी थिएटरात चालला. काय व्हावं तुझं माझ, काय व्हावं तुझं माझ, मनभावी देणं घेण, मनभावी देणं घेण, कसं डांबरी रुजल हे शाळवाच बियन, कसं डांबरी रुजल हे शाळवाच बियन. तुझ्या पाळवी बागांची अशी उलटली फुल, अशी उलटली फुल, ज्यानं हात पुढं केला त्याचा कन्नी द्वारा गुल्ल, ज्यानं हात पुढं केला त्याचा कन्नी द्वारा गुल्ल. फुटपाथ माझा नाही, दोनच राहिले, फुटपाथ माझा नाही, अरे नाही रेल्वे ठेसान, नाही रेल्वे ठेसान, काल मिळाली भाकर नाही मिळालं बेसान, काल मिळाली भाकर. गाडी सुटता सुटता तिनं विचारली जात. ठीक आहे, चला, Jaybhim.